रिसोड शिवछत्रपतींची पालखी मिरवणूक दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी तिथीनुसार संपन्न. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाच्या अनुषंगाने दिनांक सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी रिसोड येथे सायंकाळी सहा वाजता भव्य पालखी सोहळ्याला सुरुवात झाली होती. या पालखी सोहळ्यामध्ये पाच फूट उंच अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला विराजमान करून ही शोभायात्रा काढण्यात आली. रिसोड शहरातील व तालुक्यातील शिवछत्रपतींच्या दोन हजारांच्या वर शिवभक्त मावळ्यांनी या उत्सवाला आवर्जून हजेरी लावली होती. उपस्थित शिवभक्तांचे श्री शिवजन्मोत्सव समिती रिसोडच्या वतीने स्वागत करून शिवजन्म सोहळ्याला उपस्थित राहिल्याबद्दल आभार व्यक्त करण्यात आले व सर्वांनी शिवजन्मोत्सव दिव्य सोहळ्यावेळी पालखी मिरवणुकीला प्रारंभ करताना श्री छत्रपती शिवरायांची महाआरती करून पालखी मिरवणुकीला सुरुवात केली. शिवछत्रपतींची मिरवणूक दरम्यान उत्साही युवकांनी शिवछत्रपतींची गर्जना करत आपला शिवरायांप्रती असलेला भक्तिभाव व्यक्त केला. छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय, हर हर महादेव गगनभेदी शिवगर्जना केला. मिरवणूक शहरातील न्यू सराफ लाईन, बरेवाल चौक, बालाजी मंदिर, जैन मंदिर पासून ते अष्टभुजा देवी चौक मार्गे श्री अप्पास्वामी चौक या ठिकाणी पोहोचल्यावर पुढे जय संताजी चौक, संत रविदास चौक या मार्गे मिरवणूक नियोजित स्थळी छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे श्रीची मिरवणूक परत आल्यानंतर पुन्हा शिवछत्रपतीची महाआरती करून या कार्यक्रमाची सांगता झाली. यावेळी रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांनी चौक पोलीस बंदोबस्त ठेवला होता. आपण सर्वांनी या पालखी मिरवणुकीमध्ये आपला सहभाग नोंदवला त्याबद्दल शिवजन्मोत्सव समितीच्या वतीने सर्व पाहुण्यांचे व उपस्थितचे आभार व्यक्त केले. महाराष्ट्र लोकन्यूज चॅनलसाठी ज्ञानेश प्रसाद, उपसंपादक, वाशिम जिल्हा. बातम्या व नवीन अपडेटसाठी महाराष्ट्र लोकन्यूज चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल बटन दाबायला विसरू नका, जेणे काय होईल, आम्ही जे नवीन व्हिडिओ अपलोड करू तो आपणास मिळून जाईल.